नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र मसाजी हनवते C I B न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. जाणून घेऊया आजचे ठळक.
लोकल ॲप. बोलणं बंद केल्यानं मैत्रिणीच्या डोक्यात घातली वीट. मुंबईतील कांदिवली परिसरात एका तरुणाने अल्पवयीन मुलीच्या डोक्यात वीट घातल्याचा संतापजनक प्रकार घडला. या घटनेत मुलगी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुलीच्या जबाबावरून संबंधित तरुणाला अटक करण्यात आली. मुलीने आरोपीकडे दुर्लक्ष केल्यामुळे ही घटना घडल्याचे पोलीस चौकशीत उघड झाले. याप्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत. R R B N T P C परीक्षा दोन हजार पंचवीस साठी सिटी इंटिमेशन स्लिप जाहीर. रेल्वे भरती मंडळाने R R B R R B N T P C परीक्षा दोन हजार पंचवीस साठी सिटी इंटिमेशन स्लिप त्यांच्या अधिकृत website R R B dot digital dot com वर प्रसिद्ध केली आहे. ज्यांनी या परीक्षेसाठी अर्ज केला आहे, ते उमेदवार आपली सिटी स्लिप वेबसाईटवरून डाउनलोड करू शकतात. परीक्षा पाच जून ते चोवीस जून दोन हजार पंचवीस दरम्यान होणार आहे. उमेदवारांना आपला नोंदणी क्रमांक आणि जन्मतारीख टाकून ही स्लिप मिळवता येईल. या स्लिपमध्ये परीक्षा दिनांक, शहर आणि शिफ्टची माहिती दिलेली आहे. लोकल ॲप. देशात कोरोनाचा वाढता धोका, एकाच आठवड्यात सातशे सत्याऐंशी नवीन रुग्ण. देशभरात सध्या कोरोना विषाणूचे एक हजार पंचेचाळीस ॲक्टिव्ह रुग्ण असून आतापर्यंत दहा रुग्णांचा मृत्यू झाला आहे. सर्वाधिक चारशे तीस सक्रिय रुग्ण केरळमध्ये आहेत, तर महाराष्ट्रात दोनशे दहा, दिल्लीमध्ये एकशे चार आणि गुजरातमध्ये त्र्याऐंशी रुग्णांची नोंद झाली आहे. कर्नाटकमधील ऐंशी रुग्णांपैकी त्र्याहत्तर केवळ बेंगळुरूमध्ये आढळले आहेत. महाराष्ट्रात सर्वाधिक पाच मृत्यू झाले असून राजस्थान, पश्चिम बंगाल आणि कर्नाटकमध्येही कोरोनामुळे बळी गेले आहेत. गेल्या आठवड्यात देशात सातशे सत्याऐंशी नवीन रुग्ण आढळले असून कोरोनाचा धोका पुन्हा डोके वर काढत आहे. लोकल ॲप. ठाणे नगररचना उपसंचालकाच्या घरातून तेवीस कोटींचं सोनं जप्त. शहरात पुन्हा एकदा भ्रष्टाचाराच्या विळख्यात सरकारी यंत्रणा अडकताना दिसत आहे. वसई विरार महानगरपालिकेच्या नगररचना विभागाचे उपसंचालक रेड्डी यांच्या घरावर ईडी अंमलबजावणी संचालनालय ने छापा टाकत तब्बल तेवीस कोटी रुपयांचे सोनं आणि आठ कोटींची रोकड जप्त केली आहे. या धक्कादायक कारवाईमुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. दिवसा अधिकारी, रात्री धनसंचयाचे सौदागर. रेड्डी हे शासकीय अधिकारी असूनही त्यांच्याकडे एवढ्या प्रचंड प्रमाणात मालमत्ता कशी आली, याचा तपास आता सुरू झाला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र मसाजी हनवते C I B न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. जाणून घेऊया आजचे ठळक.